ओके.
माणसाच्या जीवनामध्ये कॅलेंडर वर्षाप्रमाणे आपला जो याच्यामध्ये 2025 म्हणजे 9चा आकडा आहे, शुभ आहे. आणि मी ह्या येणाऱ्या नवीन वर्षात मी माझ्या सगळ्या पश्चिम नागपूरच्या जनतेना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना जीवनामध्ये निरोगी, सुखी, समाधानी आणि त्यांच्या जीवनात भरभराट येवो आणि मागचं न पाहता पुढे भविष्यात काय करायचं त्याचा नवीन संकल्प घेऊन जोराने कामात लागेल अशी त्यांना मी शुभेच्छा देऊन मी नवीन वर्षाच्या त्यांना शुभेच्छा देतो.
रेडी है ना?
भाई, क्या एक बार
McDonald's!
आज फार मोठा दिवस आहे. आपल्या नागपूर शहरात हे आपली चौथी मॅकडॉनल्ड्सची शॉप ओपन होते आणि thanks to Barde साहेब की आपल्याला हे ऑपॉर्च्युनिटी भेटली आणि आपण इकडे फुल फॉर्मॅट स्टोअर आपल्याला ओपन करायची संधी आली आपल्याला. Okay, so congratulations to everyone and wish you all the best.
तुमचं नाव सांगा.
मी ऋषित शाह, मॅकडॉनल्ड्सचा CFO.
त्या मॅकडॉनल्डमध्ये काय विशेषता राहणार आहे? काय पदार्थ म्हणजे काय विशेषता आहे?
मॅकडॉनल्ड्स हे इंडियाची फास्ट फूडमध्ये चेनमध्ये नंबर 1 पोझिशन आहे वेस्टर्न इंडियामध्ये आणि across India it is number 1 player in the country. We are leading western fast food player in the country और McDonald's is the number 1 player in western fast food across the globe, which is bigger than all the competitors combined together. आणि हे संधी नागपूरमध्ये फोर्थ स्टोअर ओपन करायला आपल्याला इकडे भेटली, हे फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि हे आणि हे आपलं जे स्टोअर आहे हे ड्राईव्ह थ्रू स्टोअर आहे.
काय सांगाल आजच्या दिवस?
इकडे आपले सर्व फॉर्मॅट आहे, ड्राईव्ह थ्रू आहे, डायनिंग आहे. आपल्या इकडे EOTF, EOTF म्हणजे एक्सपिरियन्स ऑफ the future, म्हणजे एव्हरीथिंग इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रॉनिक ऑर्डर टाकायला येते असे आपलं हे स्टोअर आहे. डायनिंग आहे आणि डिलिव्हरी आहे, प्लस वरती पार्टी हॉल आहे. म्हणजे entire opportunity and experience format आपण इकडे ओपन केला.
ग्राहकांना काय आवाहन कराल?
सॉरी सॉरी.
ग्राहकांना काय आवाहन कराल?
ग्राहकांना मी आवाहन करतो, बेस्ट इन क्लास क्वालिटी आणि सर्व्हिससाठी प्लीज welcome to McDonald's.
सर्वप्रथम आज
एक मिनिट, हे लावा.
बर्डे साहेब, तुमच्या हाताने मॅकडॉवेल हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलं, काय सांगा?
सर्वप्रथम मी येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्वांना, मॅकडीच्या सर्व कर्मचारी असो, पदाधिकारी असो आणि माझे शुभचिंतक, माझे नातेवाईक असो, माझे मित्रमंडळी, त्यांना पहिले येणाऱ्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपला देश हा ग्लोबल होत चाललेला आहे. म्हणजे आपला देश इंटरनॅशनल जगाच्या याच्यावर पाचव्या नंबरवर आलेला आहे. आणि आपण ज्या क्षेत्रामध्ये, पश्चिम नागपूरसारख्या क्षेत्रामध्ये राहत आहे, त्या पश्चिम नागपुरामध्ये आम्ही पाहतो आहे डॉमिनंट प्लाझावाला आहे, अजून अशा वेस्टर्न कंपन्या आपला त्यांनी जो एक मोठा रुतबा बसवलेला आहे. परंतु आमच्या क्षेत्रात, मी ज्या प्रभागात राहतो, हा माझा प्रभाग आहे, त्या क्षेत्रामध्ये अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचं स्टोअर आम्हाला दिसत नव्हतं. आणि आम्ही मॅकडीजबरोबर जेव्हा कॉन्टॅक्ट केला, त्यांनी हा सर्वे रिपोर्ट असतो, म्हणजे कुठे टाकलं पाहिजे हे सुद्धा आमच्या हातात नसते, म्हणजे तिच्या प्रॉपर माणसाकडे नसतो. तो सर्वे रिपोर्टमध्ये त्यांना या ठिकाणी जो कस्टमर वर्ग आहे तो त्यांना त्यांना रुचला असेल, त्याच्या सर्वे रिपोर्टमध्ये आमच्या जागेचं एक स्थान पक्कं झालं. मग नंतर आम्ही काही वाटाघाटी आणि चर्चा करून आज या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलचा ब्रँड मॅकडॉल्ड आल्याबद्दल मी मॅकडॉल्ड कंपनीचे सुद्धा खूप खूप आभार मानतो. आणि या येणाऱ्या इथे इथल्या लोकांना, इथे जे लोक त्याचा उपभोग घेतील आणि आपल्याला ज्या लेवलवर जायचं आहे, आज आपण आपलं जग जग ज्या लेवलवर पोहोचतो आहे, अमेरिका असो, चायना असो, तिकडे तुमचं चीन असो, अशा सगळ्या युरोप असो, त्या कंट्रीबरोबर आपल्याला त्यांच्या याच्यात राहायचं आहे. त्यामुळे आपल्याला या सुखसुविधा याची सवय लागली पाहिजे. म्हणून मी या क्षेत्रातील नागरिकांना आवाहन करतो की या मॅकडीजमध्ये येऊन यांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि आपण आपली पुढची वाटचाल करावी.
आता वर्ष हा जात आहे, कसं काय ठेवलेलं आहे का?
हे आमचे CFO सांगतात.
आमची 69ची ऑफर आहे, 1+1ची ऑफर आहे. एस्पेशली ह्या मार्केटसाठी ते नवीन ऑफर आहे आणि मी आव्हान करतो सर्वांना, जास्तीत जास्त त्याचा फायदा घ्यावा.